सर्वांना मानाचा जय भीम. मी आज जय जिजाऊ ऐवजी जय भीम का म्हटले असा तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल, तर निश्चितच बंधू भगिनींनो, आजचा हा जो आपला व्हिडिओ आहे तो याच विषयावर आहे. कालपासून आपण पाहिलं तर चिन्मयी सुमित राघवन हे नाव सर्च केलं जात आहे आणि त्यांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे आणि त्याला काही प्रमाणामध्ये लोक ट्रोल करत आहेत बऱ्याच प्रमाणात. आणि हे ट्रोलर्स कोण आहेत हे काही वेगळं सांगायची गरज नाही. तर झालं असं, काल एका कार्यक्रमामध्ये त्या असं बोलल्या की नमस्कार जय भीम, आणि जय भीम म्हणल्याबरोबर समोर बसलेल्यांच्या बऱ्याच जणांच्या भुवया उंचावल्या. मग त्या म्हणल्या की असंच होतं, जेव्हा जेव्हा मी जय भीम म्हणते तेव्हा लोक मला विचारतात की तुम्ही जय भीमवाले आहात का? तर त्या म्हणल्या हो, मी आंबेडकरांची आहे, मी जय भीम आहे, मी आंबेडकरांची आहे. आणि मग इथून तो पुढे त्यांचं भाषण जे आहे ते चालू झालेलं आहे आणि त्या म्हणतात की काय हरकत आहे की तुम्ही जय भीम म्हणलं म्हणजे आणि याला काय हरकत आहे, का म्हणू नये जय भीम, असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि पुढचं ते काय आहे ते दाखवलंच गेलेलं नाही, तेवढीच क्लिप व्हायरल केलेली आहे आणि त्याला ट्रोल करतायत लोक. तर आपण पाहतो की हे जे ट्रोलर्स आहेत ते विशिष्ट एका हेतूने आणि अशा म्हणजे अशा प्रसंगाच्या किंवा अशा एखाद्या क्लिपच्या ते म्हणजे वाटच बघत असतात आणि मग त्या पद्धतीने ते त्यांच्या प्रतिक्रिया देत असतात. बऱ्याच जणांचे आता व्हिडिओ असे आहेत की म्हणजे त्याच्यावरच्या प्रतिक्रिया जर आपण बघितल्या तर मराठी चित्रपटसृष्टीवर आज जी काही वेळ आलेली आहे तिच्यावर बोला ना, किंवा तुमच्यासारख्याच लोकांमुळे आज मराठी चित्रपटसृष्टीवर ही वेळ आलेली आहे, तुम्ही किती पुरोगामी आहात हे दाखवून द्यायची काही गरज आहे का? तुम्हाला भर कार्यक्रमात जय भीम म्हणायचे आणि पुन्हा मी का जय भीम म्हणते हे पण तुम्हाला का सांगायची गरज आहे का? ह्या अशा पद्धतीने हे ज्या प्रतिक्रिया आहेत किंवा ह्या ट्रोल ट्रोलर्सनी त्यांना आता ट्रोल करायला सुरुवात केलेली आहे, ती तेवढीच क्लिप मीडियामध्ये फिरत आहे. पण बंधू भगिनींनो, माझं स्वतःचं मत आहे की काय हरकत आहे जय भीम म्हणायला, काय हरकत आहे जय भीम म्हणायला, का म्हणू नये जय भीम? कारण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की वंचितातला वंचित घटक जर भारतामध्ये कोण होता तर तो महिला. म्हणजे वंचितातला वंचित, मी तुम्हाला सांगते की इतकी वाईट परिस्थिती होती महिलांची, अगदी गुलामांप्रमाणे परिस्थिती, अगदी जनावरांसारखं आयुष्य जगणाऱ्या महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक नवीन सूर्योदय घडवून आणला, एक नवीन हिंदू कोड बिल जे त्यांनी महिलांच्या पदरात टाकलंय, त्यामुळे महिलांना अनेक हक्क आणि अधिकार मिळाले. त्या अगोदर आपण पाहतो की महिलांची परिस्थिती ही अतिशय हलाखीची होती, अतिशय दयनीय होती, महिलांना कुठलेही अधिकार नव्हते.
कुठल्याही हक्क नाही, अधिकार नाही, मत व्यक्त सुद्धा करता येत नव्हतं. अशा अनेक गोष्टी होत्या. आपण पाहतो हजारो महिलांमध्ये एखादी जनाई तयार व्हायची आणि ती सुद्धा या समाजापुढे हात टेकायची, कारण समाज जगूच देत नव्हता तशा महिलांना. तुकोबाराय स्वतः म्हणतात की काय करू देवा सत्ता नाही हाती, एका अभंगामध्ये. मला सुद्धा वाईट वाटतं की महिलांची ही परिस्थिती पाहताना, पण काय करू, माझ्या हातातच काही नाही. कारण समाजच त्या पद्धतीचा. सनातन धर्मामध्ये आपण पाहतो की ढोर पशु गवार नर नारी, म्हणजे महिलांची जी तुलना आहे, नारींची जी तुलना आहे ती ढोर गवार यांच्या तुलनेतच महिला होत्या. महिलांना कुठलेही हक्क अधिकार असू नयेत हे या ठिकाणी धर्माने आणि देवा धर्माने त्यांच्यावर ठासून बिंबवलेलं होतं आणि समाज तेच पाळत आलेला होता. पण ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल मांडलं तर अतिशय अभ्यासपूर्वक की जर इथल्या महिलांची परिस्थिती सुधारायची असेल तर अशा पद्धतीचं एखादं बिल कायद्यामध्ये आलं गेलं पाहिजे, संसदेमध्ये मांडलं गेलं पाहिजे, तरच महिला सन्मानाने जगू शकतात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं होतं. आणि मग त्या हिंदू कोड बिलांमध्ये महिलांना म्हणजे घटस्फोट घेण्याचा अधिकार, पुनर्विवाहाचा अधिकार, आईवडिलांच्या संपत्तीमध्ये अधिकार, त्यानंतर वेगवेगळ्या निवडणुका लढण्याचा अधिकार, अनेक अधिकार महिलांना त्या ठिकाणी दिले. आणि ते हे कोड बिल जे आहे, हिंदू कोड बिल हे संसदेमध्ये मांडलं. पण दुर्दैवाने त्यावेळी सगळ्यांनी विरोध केला, कारण पंडित जवाहरलाल नेहरू स्वतः पंतप्रधान होते त्या काळी, पण सगळ्या नेत्यांनी याला विरोध केला, कारण सगळ्यांचं म्हणणं एकच होतं की अचानक महिलांना जर तुम्ही एवढे अधिकार देणार असाल, अचानक महिलांना जर एवढे अधिकार दिले गेले तर याचा परिणाम काय होईल, याची भीती सगळ्यांना होती, सगळ्या मोठ्या नेत्यांना. कारण त्या काळी सरदार वल्लभभाई पटेल सुद्धा होते संसदेमध्ये, पंडित जवाहरलाल नेहरू होते. पण महिलांना एवढ्या मोठ्या प्रमाणात अधिकार दिले तर त्याचा परिणाम काहीतरी वेगळा होईल असं सगळ्यांना वाटलं. आणि ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र ठरवलेलंच होतं की मी महिलांना अधिकार देणार आहे आणि जर मी हे देऊ शकत नसेल, कारण त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कायदेमंत्री होते स्वतः आणि अतिशय अभ्यासपूर्वक ते बिल मांडलेलं होतं, पण ते बिल अक्षरशः रिजेक्ट झालं. त्याच्यावर भयानक वाद झाला. लोकांनी सांगितलं की हे देवाच्या धर्माच्या विरोधात आहे. आणि बाबासाहेबांनी पुन्हा त्याच विचार मांडला की देवा धर्माच्या नावावर आतापर्यंत तुम्ही महिलांना गुलाम करून ठेवलेलं आहे आणि आज मी जर त्यांच्या मुक्तीचा मार्ग देतोय तर तो सुद्धा तुम्ही नाकारताय. म्हणजे ज्या धर्माने आतापर्यंत महिलांना गुलाम करून ठेवलंय त्याच्यातून बाहेर काढण्याचा मी जर प्रयत्न करत असेल तर मला साथ देण्याऐवजी तुम्ही जर ते बिल रिजेक्ट करता, तुम्ही त्याला नकार देता, तर धर्माच्या नावावर तुम्ही म्हणजे तुम्ही आणि तो धर्म काही वेगळे नाहीत, तुम्ही पुन्हा महिलांना गुलामच करून ठेवणार ठेवणार आहात किंवा महिलांनी गुलामच असावं ही तुमची सुद्धा मानसिकता आहे, असं स्पष्ट मत मांडलं. आणि त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला.
कारण मी जर माझ्या भगिनींसाठी काही करू शकत नसेल, मी जर महिलांसाठी काही करू शकत नसेल, मी जेव्हा मेहनतीने विचारपूर्वक हे बिल मांडत असेल आणि ते जर रिजेक्ट होत असेल तर मी या पदावर राहण्यास लायक नाही किंवा मला ते मंत्रिपदच नको असं स्पष्ट सांगितलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणाहून म्हणजे ते तो मंत्रिपदाचा त्यांनी राजीनामा दिला. पण त्यानंतर मात्र त्यावर प्रचंड चर्चा झाली की खरोखरच जर बाबासाहेबांनी का राजीनामा दिला म्हणजे हे इतकं आवश्यक आहे का, महिलांच्या आयुष्यामध्ये खरोखरच हे इतके सगळे बदल होणं बरोबर आहे का, यावर पुन्हा चर्चा झाली. पुन्हा सगळ्या देशभरातून प्रतिक्रिया आल्या आणि शेवटी ते बिल संसदेमध्ये मंजूर झालं आणि ते सुद्धा टप्प्याटप्प्यात केलं, कारण अतिशय स्वार्थी लोक त्या काळातही होते किंवा महिलांना अचानक एवढे अधिकार मिळू नयेत हे सुद्धा म्हणजे बाबासाहेबांशिवाय इतर कोणालाही वाटत नव्हतं की महिलांना एवढे अधिकार मिळावेत. त्यामुळे ते नंतर टप्प्याटप्प्यामध्ये मात्र मंजूर झालं. तर हे आपल्या भगिनींनी का विसरावं, मला हेच म्हणायचं आहे की आज मोठ्या प्रमाणात शिकलेल्या महिला आहेत, मोठमोठ्या पोस्टवर नोकरीला आहात आहेत, पण ह्या महिला आपण कोणामुळे आतापर्यंत इथं पोहोचलेलो हेच महिलांना माहीत नाही. मग जय भीम म्हणणं, आणि मी तर म्हणते खरोखरच जय भीम म्हणायला काय हरकत आहे. जय भीम हा तुमच्या ज्याने तुमचा उद्धार केलाय, महिलांचा उद्धार केलाय, अरे त्या भीमराव आंबेडकरांचे उपकार आहेत आपल्यावर ज्यांनी आपला यातून उद्धार केलाय. मग जय भीम म्हणायला तुम्हाला का लाज वाटावी किंवा जय भीम का म्हणू नये महिलांनी? मी तर सांगते कुठल्याच गीतेने, कुठल्याच भागवताने, कुठल्याच पोथी पुराणाने तुमचा उद्धार केलेला नाही, लक्षात ठेवा. महिलांनी निश्चित हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुमचा उद्धार केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला आहे. पण आपण जर बघितलं तर आज मोठमोठ्या पोस्टवर नोकरीला असलेल्या शिकलेल्या महिलांना सुद्धा हे माहीत नाही की आमचे जे कामाचे तास आहेत ते कोणी आरक्षित केलेले आहेत किंवा आम्हाला पगार किती असावा हे कुठं लिहिलेलं आहे. हे महिलांना खरोखर आजही मी तर म्हणते की बऱ्याच महिलांना हे माहीत सुद्धा नाही की हे सगळं हिंदू कोड बिलाने त्यांना दिलेलं आहे किंवा हिंदू कोड बिल काय हेच बऱ्याच शिकलेल्या महिलांना सुद्धा माहीत नाही. तर ते माहीत असावं, माहीत करून घ्यावं आणि प्रत्येकाने जय भीम म्हणावं, प्रत्येक महिलेने म्हणावं. मी तर म्हणते पुरुष जाऊ द्या, पण प्रत्येक महिलेने जय भीम म्हणावं. का? कारण ती तो काही एक म्हणजे जयघोष म्हणून नाही किंवा ते एक अभिवादन म्हणून नाही, तर ती कृतज्ञता असेल, ती thank म्हणजे थँकफुलनेस असेल त्या कोणाबद्दल की त्या व्यक्तीबद्दल ज्या बाबासाहेबांनी आपल्याला हे सगळं भरभरून दिले त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तरी निदान आपण सगळ्या महिलांनी जय भीम म्हटलं पाहिजे. तर जे काही चिन्मयी सुमित राघवन यांच्याबद्दल झालेलं आहे ते खरोखर अत्यंत म्हणजे कौतुकास्पद आहे की त्यांनी ह्या पद्धतीने विचार मांडले. पण ते आजकाल आपण पाहतो की आपण जरी या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असलो तरीसुद्धा अशा पद्धतीने लोक ट्रोल करतात आणि मोठ्या प्रमाणात त्यांना ट्रोलिंग होतं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींपासून खरोखरच मला त्या महिलेचं अतिशय मनातून कौतुक वाटतंय आणि चिन्मयी सुमित राघवन सारख्या महिला पुन्हा पुढे आल्या पाहिजे आणि त्यांनी सन्मानाने जय भीम म्हणलं पाहिजे आणि ते का म्हणावं हे मी आत्ता तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलंच आहे. तर चला म्हणूया पुन्हा एकदा सर्वांना मानाचा जय भीम.